मित्रांनो नमस्कार. कसे आहात? ठीक आहात ना? उत्तम आहात ना? आनंदीच आहात ना? मित्रांनो, आनंदी असायलाच पाहिजे. मित्रांनो, सर्व काही गमवा पण विश्वास गमवू नका. आपल्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि ही संपत्ती आपल्यासमोर आपल्याला दिसते आहे. काही काळानंतर, काही दिवसानंतर ती तशीच राहील असं होत नाही. असाही प्रसंग आपल्या जीवनामध्ये येईल की सर्व गोष्टी आपल्या हातून निसटून जात आहे. मित्रांनो, सर्व आपले नातेवाईकसुद्धा आज रोजी आपल्याजवळ आहे, पण काही दिवसानंतर लक्षात येईल हे पण आपल्याकडून निसटून जात आहे. आज रोजी मित्रांनो वेळच वेळ आपल्याकडे दिसतो आहे, पण समोर वेळच वेळ राहील असं मात्र होत नाही. आज मित्रमंडळी, आज घरचे व्यक्ती, आई वडील, मुलं, सर्वच भोवतालच्या सर्व गोष्टी आपल्याकडे आहेत, पण उद्या राहील असं मात्र होत नाही. पण मित्रांनो, कितीही झालं तरी या सर्व गोष्टी नंतरच्या काळात गेल्या तरी आपला विश्वास मात्र नक्कीच कदापि त्यावरून कमी होऊ देता कामा नये. मित्रांनो, सर्व गोष्टी या निसटून जातील, पण आज रोजी ज्याही गोष्टी आपण विश्वासाने केलेल्या आहेत तोच विश्वास आपल्याला कायम सर्व वेळ ठेवावा लागेल. तोच विश्वास आपल्याला कायम जर ठेवता आला तर नक्कीच समोरच्या काळामध्ये आपल्याकडील सर्व गोष्टी गेल्या तरी परत पूर्ण विश्वासाने त्या गोष्टी आपल्याला आपल्यात आणता येतील, त्याही नव्या दमाने, नव्या जोमाने, नव्या उत्साहाने, नव्या आनंदाने. मित्रांनो, स्थिर असं काही नाही आहे. आज रोजी ज्या गोष्टी निसटून गेल्या त्या जाणं आवश्यक होत्या. परत समोरच्या काळामध्ये आपण निराश न होता परत त्या गोष्टी मिळवू शकतो, पण विश्वास असला तरच. म्हणून सर्व गोष्टी गमावल्या तरी चालतील, पण उत्साहाचा, जोमाचा, आनंदाचा विश्वास आपल्यात नक्कीच कायम ठेवावा. म्हणजे आपले जीवन खूप सुंदर, खूप आनंदी, खूप हॅपी आणि सकारात्मक आपण बनवू शकतो.